आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण गोंदिया जिल्ह्याची परिपूर्ण माहिती बघणार आहोत आणि तीसुद्धा S R P F आणि पोलीस भरती कॉन्स्टेबल रिटन एक्झाम या दोन्ही एक्झामसाठी अतिशय उपयुक्त अशी ही छोटीशी टेस्ट देण्याचा प्रयत्न करूया. ओके, तर आपण आज या ठिकाणी छोटासा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला या व्हिडिओमधील दोन ते चार प्रश्न नक्कीच बघावयास मिळणार आहेत. ओके मित्रांनो, चला तर आपण वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. तर बघा, या ठिकाणी सर्वात प्रथम आपण बघणार आहोत आपला गोंदिया जिल्हा एम एस थर्टी फाईव्ह त्याचं कोड आहे. आणि आपल्या या गोंदिया जिल्ह्याची मित्रांनो जी स्थापना झालेली आहे ती स्थापना झालेली आहे एक मे एकोणीसशे नव्याण्णवला. ओके, सो एक मे एकोणीसशे नव्याण्णवला स्थापना झालेली आहे. आणि आपला जो गोंदिया जिल्हा आहे मित्रांनो हा भंडारा जिल्ह्याचा आधी पार्ट होता. Then Bhandara जिल्ह्यामधून आपल्या गोंदिया जिल्ह्याची काय झालेली आहे तर स्थापना झालेली आहे. ओके, आणि त्यावेळेस मग एक मे एकोणीसशे नव्याण्णवला आपला भंडाऱ्यामधून गोंदिया जिल्ह्याची निर्मिती झाली. त्यावेळेस मुख्यमंत्री कोण होते असा प्रश्न जर विचारलं तर त्यावेळेस नारायण राणे हे मुख्यमंत्री होते. समजलं? ओके, मग असासुद्धा प्रश्न बनू शकतो की भंडारा जिल्ह्यातून गोंदिया जिल्ह्याची निर्मिती झाली एक मे एकोणीसशे नव्याण्णवला. त्याच दिवशी सेम एक मे एकोणीसशे नव्याण्णवला आणखी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याच्या विभाजनातून कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली असा सुद्धा प्रश्न पडू शकतो. ओके, तर बघा मित्रांनो, परभणीमधून हिंगोली जिल्ह्याची या ठिकाणी काय झाली आहे तर निर्मिती झालेली आहे. ओके, नेक्स्ट बघा आता. नेक्स्ट म्हणजे मित्रांनो आपल्या गोंदिया जिल्ह्याचे जे काही डिस्ट्रिक्ट कलेक्टर आहेत, ओके, सो डिस्ट्रिक्ट कलेक्टर आहेत, तर डिस्ट्रिक्ट कलेक्टर कोण आहेत या ठिकाणी? तर या ठिकाणी mister Prajit Nair. Okay, so mister Prajit Nair मित्रांनो या ठिकाणी डिस्ट्रिक्ट कलेक्टर आहेत. Okay, so I S आहेत and district collector and what magistrate. So ही सुद्धा गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. मग आता तुमचा प्रश्न असणार की डिस्ट्रिक्ट कलेक्टर प्रजित नायर आहेत तर मग आपल्या गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री कोण असणार? तर मित्रांनो जे धर्मराव बाबा आत्राम आहेत, ओके, सो ते गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. परंतु आता नुकतीच अशी चर्चा चाललेली आहे की ते आपल्या पदाचा राजीनामा देत आहेत आणि आदिती तटकरे या गोंदिया जिल्ह्याच्या नवीन पालकमंत्री होणार आहेत. ओके, कोण? आदिती तटकरे. सो आदिती तटकरे होणार असल्यामुळे मित्रांनो आपण तो या ठिकाणी देण्यात आलेला नाही आहे. परंतु तुमची एक्झाम ही दहा ते चौदा जुलै यांच्यामध्ये असणार आहे, त्यामुळे तुम्हाला आदिती तटकरे हा प्रश्न कदाचित येऊ शकतो किंवा नाही येऊ शकत. जर धर्मराव बाबा आत्राम यांनी जर राजीनामा दिला आणि लगेच जर यांची नियुक्ती झाली आदिती तटकरेंची तर शंभर टक्के हा प्रश्न असू शकतो आहे. ओके, सो त्यामुळे त्यामुळे आदिती तटकरे यांचं नाव लक्षात असू द्या. ओके, सो सध्या म्हटलं तर धर्मराव बाबा आत्राम हेच आहेत, त्यांनी राजीनामा द्यायला आहेत. ओके, चला तर नेक्स्ट पॉईंट बघूया आपण आता या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी जिल्ह्यातील जे काही महत्त्वपूर्ण ठिकाण आहेत ते महत्त्वपूर्ण ठिकाणे आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, जो नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान आहे, ओके, सो गोंदिया जिल्ह्याच्या दक्षिणेस अर्जुनी मोरगाव तालुक्यात पासष्ट किलो अंतरावर आहे. ओके, गोंदिया जिल्ह्याच्या ठिकाणापासून पासष्ट किलोमीटर अंतरावर नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान आहे. ओके, नेक्स्ट आहे मित्रांनो, नेक्स्ट म्हणजेच काय तर नागझिरा. ओके, नेक्स्ट आहे नागझिरा. सो नागझिरा राष्ट्रीय अभयारण्य हा गोंदियाच्या दक्षिणेस सडक अर्जुनी तालुक्यात तीस किलोमीटर अंतरावर आहे. ओके, सो नागझिरा म्हटलं तर राष्ट्रीय अभयारण्य आहे हा आणि या ठिकाणी गोंदियाच्या दक्षिणेस सडक अर्जुनी तालुक्यात तीस किलोमीटर अंतरावर हा नागझिरा आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर बघितलं तर विरसी विमानतळ. ओके, ज्या ठिकाणी आपली तुम्हा सर्वांची मित्रांनो जी S R P एफची ground physical झालेली आहे ती बिरसी विमानतळच्या जस्ट फ्रंट झालेली आहे. ओके, तर आपण सर्वांनी या ठिकाणी बिरसी एअरपोर्टचा आनंद घेतलाच असेल. सो बिरसी विमानतळ या ठिकाणी गोंदियाच्या उत्तरेस बारा किलोमीटर अंतरावर आहे. ओके, गोंदियाच्या उत्तरेस आणि आपल्या S R P F कॅम्पच्या just front आहे. ओके, गेटला जस्ट लागूनच आहे. तर अदानी वीज प्रकल्प हा तिरोडा तालुक्या तिरोडा तालुक्यात तीस किलोमीटर अंतरावर आहे. जो अदानी वीज प्रकल्प आहे मित्रांनो हा तिरोडा तालुक्यामध्ये आहे. प्रश्न असा बनू शकतो की अदानी वीज प्रकल्प हा गोंदिया जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये येतोय, तर कोणत्या, तर अदानी वीज प्रकल्प हा जिल्ह्यातील तिरोडा या तालुक्यामध्ये येतोय. ओके, चला तर नेक्स्ट बघूया आपण. आता बघा जी काही लोक आहे आणि संस्कृती आहे. ओके, जी दोन हजार अकराची जनगणना आहे तर त्या दोन हजार ज अकराच्या जनगणनेनुसार आपल्या गोंदिया जिल्ह्यातील जी काही घनता आहे, ओके, जर लोकसंख्येची घनता किती आहे आणि दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एकूण लोकसंख्या किती आहे त्याचीसुद्धा आपण या ठिकाणी माहिती घेऊया. ओके, सो चला तर बघा या ठिकाणी गोंदिया जिल्ह्याची एकूण लोकसंख्या तेरा लाख बावीस हजार सहाशे पस्तीस एवढी असून सहासष्ट हजार ओके सॉरी सहा लाख बासष्ट हजार सहाशे छप्पन्न किती, तर बघा आकडा महत्त्वाचा आहे मित्रांनो, सहा लाख बासष्ट हजार सहाशे छप्पन्न पुरुष आहेत तर सहा लाख एकोणसाठ हजार नऊशे चौसष्ट महिला आहेत. ओके, सहा लाख बासष्ट हजार सहाशे छप्पन पुरुष तर सहा लाख एकोणसाठ हजार नऊशे चौसष्ट महिला आहेत मित्रांनो या ठिकाणी. ओके, सो दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार ही आकडेवारी आहे या ठिकाणी. आणि लोकसंख्येची घनता बघावायची झाल्यास दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जर गोंदिया जिल्ह्याची आपल्याला जर लोकसंख्या विचारला मित्रांनो तर टू फिफ्टी थ्री हे गोंदिया जिल्ह्याची काही आपल्याला लोकसंख्या आहे प्रति चौरस किलोमीटर आहे. ओके, म्हणजे सपोज this circle आपला एक किलोमीटर चौरस एक चौरस किलोमीटरचा असेल तर यामध्ये दोनशे त्रेपन्न लोक काय करतात तर या ठिकाणी वास करतात. ओके, चला तर नेक्स्ट आहे ते म्हणजे जिल्ह्यातील आदिवासी समुदायाची जी काही स्वतःची संस्कृती आहे मित्रांनो, ती आपल्या गोंदियावाल्यांना जी काही स्वतःची संस्कृती आहे ती या स्वतःची संस्कृतीसुद्धा लाभलेली आहे आणि ते परसापीन या देवाचीसुद्धा काय करत असतात तर उपासना करत असतात. ओके, सो परसापीन देवाची काय करत असतात उपासनासुद्धा करत असतात मित्रांनो. हा सुद्धा पॉईंट या ठिकाणी काय करायचा आहे तर लक्षात ठेवायचा आहे. ओके, हा सुद्धा पॉईंट या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. ते शुभ्रप्रसंगी आणि नवीन पिके येतात तेव्हा रेला नृत्य करतात. ओके, सो गोंदिया जिल्ह्याचा आपला रेला नृत्यसुद्धा काय या ठिकाणी प्रसिद्ध आहे. रेला नृत्य हे नृत्य आदिवासी समुदायात लोकप्रिय आहे. आणि बघा या ठिकाणी जो ढोल आहे मित्रांनो, हे ढोलसुद्धा या ठिकाणी लोकप्रिय नृत्य आहे. ओके, सो आदिवासींचे मुख्य जे उत्सव बघ बघावे झाल्यास या ठिकाणी आदिवासी लोकांचे तर या ठिकाणी होळी आहे, दसरा आहे, दिवाळी आहे, हे या ठिकाणी काय आहेत मुख्य उत्सव आहेत. सो आदिवासी लोक या ठिकाणी घनदाट जंगलामध्ये काय करत असतात तर या ठिकाणी वास करत असतात. ओके, सो इतर जमात इतर समाजातील जे लोक आहेत मित्रांनो या ठिकाणी जो इतर समाज आहे मग तर त्या इतर समाजातील लोकांमध्ये गणपती असेल, ओके, सो दसरा असेल, दिवाळी असेल आणि होळी असेल, हे सण प्रामुख्याने साजरा करतात. सो जिल्ह्याच्या काही भागात लोक नाटकांमध्ये भूमिका बजावण्यास इच्छुक असतात. ओके, सो जालीभट्टी रंगभूमी वळसा म्हटला आणि म्हटलं गडचिरोलीच्या साईडलाच गोंदिया जिल्हा आहे, त्यामुळे या ठिकाणी नाटकांचा बघा मित्रांनो जो नाटक आहे तो नाटकांची सुद्धा भूमिका अतिशय दमदारपणे आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये चालत असतो आहे. सो अशासुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की गोंदिया जिल्ह्यामधील कोणकोणती कोणकोणते जे काही ह्या आहेत, ओके, सण आहेत ते साजरे करतात. ओके, सो त्यामध्ये दसरा, दिवाळी, होळी, गणपती आणि नाटकांची सुद्धा ब जी काही भूमिका आहे या ठिकाणी काय असतात तर महत्त्वाची ठरत असते. त्यानंतर दिवाळीनंतर इतर सणानिमित्त सांस्कृतिक कार्य सांस्कृतिक जे कार्यक्रम आहेत, सो ज्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येतो आहे. ओके, नेक्स्ट बघा या ठिकाणी नेक्स्ट पॉईंट आहे आपला स्थानिक महोत्सव. ओके, मग जो उत्सव आहे त्या उत्सवाचे नाव आणि जे काही या ठिकाणी महिना दिला आहे तो देण्यात आलेला आहे. ओके, सो बघा या ठिकाणी जे उत्सवाचे नाव आहे मित्रांनो, या ठिकाणी उत्सवाचे नाव आहे ओके संक्रांती. ओके, संक्रांती काय आहे? उत्सवाचे नाव आहे. संक्रांती उत्सवाचं नाव असून या ठिकाणी संक्रांती आपलं कधी असतो तर जानेवारी महिन्यात असतो. त्याच्यानंतर महाशिवरात्री असते आणि महाशिवरात्री कधी असते तर महाशिवरात्री या ठिकाणी आपली असते ते म्हणजेच फेब्रुवारी महिन्यामध्ये. ओके, सो फेब्रुवारी महिन्यामध्ये काय असते तर महाशिवरात्री असते. संक्रांती या ठिकाणी जानेवारी महिन्यामध्ये, महाशिवरात्री फरवरी महिन्यामध्ये असते. ओके, सो आणखी काही महत्त्वाचे उत्सव आहेत ते सुद्धा बघूयात आपण. सो बघा या ठिकाणी जो होळी महोत्सव आहे मित्रांनो, ओके, सो होळी महोत्सव या ठिकाणी मार्च महिन्यामध्ये काय केलं जातं आपण होळी महोत्सव मार्च महिन्यामध्ये आपण काय करतो तर सेलिब्रेट करतोय. ओके, त्याच्यानंतर आहे मित्रांनो नवरात्र. सो नवरात्र बघायचे झाल्यास या ठिकाणी नवरात्र सेलिब्रेट करतं ते म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये. ओके, मग आपण म्हणणार नवरात्र कशी काय एप्रिल महिन्यामध्ये, तर मित्रांनो या ठिकाणी क्षेत्र त्यामुळे एप्रिल महिन्यामध्ये असतं आहे. ओके, सो नेक्स्ट बघा या ठिकाणी नेक्स्ट आहे रामनवमी. सो रामनवमीसुद्धा या गोंदिया जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाचं नृत्य आहे, सॉरी अतिशय महत्त्वाचे उत्सव आहे मित्रांनो. आणि हा उत्सव या भागातील लोक, आदिवासी तसेच इतर समाजातील लोक अतिशय उत्सवाने हा उत्सवाचा काय करतात तर साजरा करतात. ओके, सो जो नव रामनवमी आहे मित्रांनो, हा जो रामनवमीचा जो सण आहे या ठिकाणी एप्रिल महिन्यामध्ये काय केलं जातं तर साजरा केलं जातं. त्याचप्रमाणे गुढीपाडवा आहे मित्रांनो. सो जो गुढीपाडवा आहे हा गुढीपाडवा सण जो आहे हा सुद्धा या ठिकाणी एप्रिल महिन्यामध्ये आपण काय केला जातो तर साजरा करत असतो. हे सुद्धा गोष्ट या ठिकाणी काय करायची आपल्याला तर लक्षात ठेवायची आहे. ओके, नेक्स्ट आहे जे काही सारांश बघूया आपण या ठिकाणी. सो स्थानिक सांस्कृतिक लोकनृत्य बघितला तर दंडार झालेला आहे. सो थोडंसं टायपिंग मिस्टेक आहे, तर या ठिकाणी दंडार म्हणतात याला आणि गोंडी नृत्य हे जे या ठिकाणी आहेत हे सांस्कृतिक नो लोकनृत्य आहेत. ओके, सो गोंदिया जिल्ह्यातील जे काही लोक आहेत, ओके, सो यांचे जे सांस्कृतिक लोकनृत्य म्हटलं तर दंडार आणि गोंडी नृत्य. आणि दंडार प्रामुख्याने बघितलं तर जो मंडई उत्सव आहे, ओके, सो ज्या मंडई उत्सवाच्या दिवशी दंडार मेनली भरले जाते. ओके, आणि दंडार झाली की लगेच रात्रीला नाटकाचा कार्यक्रम होत असते. ओके, सो त्याच्यानंतर बघितलं बोलीभाषा. सो आपल्या गोंदिया जिल्ह्यातील बोलीभाषा म्हटलं तर मध्य प्रदेश बार्डर शेअर करतो. ओके, मध्य प्रदेश बार्डर करतो शेअर करतो गोंदिया डिस्ट्रिक्ट. त्याचप्रमाणे मध्य प्रदेश, ओके, मध्य प्रदेश त्याचप्रमाणे छत्तीसगड, ओके, ह्या दोन राज्यांची सीमा आपल्या गोंदिया जिल्ह्याला लागून आहे. त्यामुळे या ठिकाणी हिंदी भाषा, मराठी भाषा, मराठी तर आपली गोंदियांची, ओके, महाराष्ट्राची मातृभाषा आहे, तर गोंडी आणि पोवार, ओके, सो हिंदी, मराठी, गोंडी आणि पोवार या चार प्रामुख्याने भाषा या ठिकाणी बोलल्या जात आहेत. ओके, सो हे झाले महत्त्वाचे पॉईंट. ओके, सो भाषांवर प्रश्न आला तर हिंदी, मराठी, गोंडी आणि पोवारी ही भाषा प्रामुख्याने गोंदिया जिल्ह्यामध्ये बोलल्या जात आहेत. नेक्स्ट आहे मित्रांनो या ठिकाणी आता थोडीशी भूगोलाविषयी बघूया. ओके, सो अक्षवृत्त आणि रेखावृत्त आपल्या गोंदिया जिल्ह्याचं काय आहे याच्यावर इन्साइट प्रश्न येऊ शकतोय. ओके, त्यामुळे हा सुद्धा पॉईंट आपण स्किप करू शकत नाही. ओके, सो प्रत्येक भरतीला या ठिकाणी महाराष्ट्राचे किंवा भारताचे अक्षवृत्त रेखावृत्त विचारते, तर या ठिकाणी आपण जिल्ह्याचा पेपर देत आहोत, तर जिल्ह्याचे अक्षवृत्त आणि रेखावृत्त आपल्याला माहीत असणे सहभाग आहे. ओके, सो बघा या ठिकाणी गोंदिया जिल्ह्याचे जे काही अक्षांश आहे मित्रांनो ते वीस पूर्णांक एकोणचाळीस, ओके, ते एकवीस पूर्णांक अडतीस उत्तर आहे. ओके, काय आहे वीस पूर्णांक एकोणचाळीस ते एकवीस पूर्णांक अडतीस उत्तर. आणि रेखावृत्त म्हटलं मित्रांनो, सो या ठिकाणी जर रेखावृत्त म्हटलं तर ते आहेत एकोण, ओके, रेखावृत्त म्हटलं तर एकोणऐंशी पूर्णांक सत्तावीस ते ऐंशी पूर्णांक बेचाळीस. ओके, सो एवढे काय आहेत पूर्वेकडे आहे, एवढं आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. ओके, सो ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे, अक्षवृत्त आणि रेखावृत्त, समजलं? ओके, नेक्स्ट आहे आपल्या या जिल्ह्याचे उत्तरेकडील मध्य प्रदेशातील बालाघाट जिल्हा असून आताच याच्या आधीच आपल्यासोबत डिस्कस केला आहे की गोंदिया जिल्हा या ठिकाणी दोन स्टेटला काय करतो, दोन स्टेटला आपली बाउंड्री काय करतो, शेअर करतो. ओके, सो एक म्हणजे कोणता एम पी आणि दुसरा म्हणजे कोणता या ठिकाणी छत्तीसगड. ओके, सो हे दोन आहेत. तर मध्य प्रदेशातील बालाघाट जिल्हा असून पूर्व दिशेला छत्तीसगड राज्यातील राजनांदगाव जिल्हा आहे. ओके, सो पूर्व दिशेला काय आहे या ठिकाणी छत्तीसगड राज्यातील राजनांदगाव जिल्हा आहे. दक्षिण बाजूस महाराष्ट्रातील भंडारा जिल्हा आहे. ओके, आणि पश्चिमेस चंद्रपूर जिल्हा आहे आणि पश्चिमेस काय चंद्रपूर जिल्हा आहे. जिल्हा मुख्यालय हे जिल्हा मुख्यालय हे मुंबई कलकत्ता रेल्वे मार्गावरील गोंदिया तालुका येथे आहे. गोंदिया हा मुंबईपासून एक हजार साठ किलोमीटर अंतरावर आहे आणि मुंबई टू कलकत्ता रेल्वे मार्गसुद्धा आपल्या गोंदिया जंक्शन आहे आणि गोंदिया हा मुंबईपासून एक हजार साठ किलोमीटर अंतरावर आहे. ओके, सो आणि आता आपण अतिशय महत्त्वाचा पॉईंट तो म्हणजे आपल्या या गोंदिया जिल्ह्यातील जे काही महत्त्वपूर्ण ठिकाणं आहेत मित्रांनो, सो हे महत्त्वपूर्ण ठिकाणे आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर तत्पूर्वी तुम्ही जर व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लगेच लाईक करून द्या, कारण की अतिशय महत्त्वाचा टॉपिक या ठिकाणी चाललेला आहे तो म्हणजेच महत्त्वपूर्ण ठिकाण. सो बघा या ठिकाणी नंबर वनला येतोय नवेगाव बांध. सो या ठिकाणी नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान हे गोंदियाच्या दक्षिणेस अर्जुनी मोरगाव तालुक्यात पासष्ट किलोमीटर अंतरावर आहे. नागझिरा म्हटलं तर हे राष्ट्रीय अभयारण्य आहे, गोंदियाच्या दक्षिणेस सडक अर्जुनी तालुक्यात तीस किलोमीटर अंतरावर आहे. विरशी विमानतळ बारा किलोमीटर अंतरावर आहे. अदानी वीज प्रकल्प तिरोडा तालुक्यात तीस किलोमीटर अंतरावर आहे. ओके, सो हे जे महत्त्वाचे ठिकाण आहेत हे सुद्धा तुम्हाला थर्ड नंबरच्या I think स्लाईडमध्ये मी दाखवलेलं आहे, परंतु रिकॅप म्हणून मी या ठिकाणी परत एकदा ॲड केलेला आहे. ओके, सो नेक्स्ट बघा या ठिकाणी नेक्स्ट आहे हवामान आणि पाऊस. ओके, जो हवामान आहे तो हवामान आणि पाऊससुद्धा आपण बघूया सोबतच या ठिकाणी. सो गोंदिया जिल्ह्याचे जे तापमान आहे ते तीव्र स्वरूपाचे आहे मित्रांनो. या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये पाऊस पडतोय. ओके, हे सुद्धा गोष्ट लक्षात असू द्या. उन्हाळा अतिशय गरम असते. ओके, या ठिकाणचे जो टेम्परेचर आहे मित्रांनो उन्हाळ्यामधलं तो पंचेचाळीस डिग्रीपर्यंत पंचेचाळीस शेहेचाळीस डिग्रीपर्यंत जात असतोय. ओके, तर हिवाळा अतिशय थंड आहे. हिवाळा अतिशय थंड, हिवाळ्यामध्ये या ठिकाणी बघा मित्रांनो चार डिग्री सेल्सिअसपर्यंत टेम्परेचर गेला, चार पाच डिग्री सेल्सिअसपर्यंत. ओके, हा दोन हजार अकराचा डाटा दिलेला आहे यांनी. या ठिकाणी काय केलं आहे, जे सापेक्ष आर्द्रता आहे मित्रांनो, ओके, सो सापेक्ष आर्द्रता या ठिकाणी म्हटलेला आहे. ओके, सो सापेक्ष आर्द्रता बासष्ट टक्के म्हटलेला आहे असून दोन हजार अकरामध्ये किमान तापमानाची नोंद सात सात पूर्णांक चार डिग्री सेल्सिअस देण्यात आलेला आहे. तर जे कमान तापमानाची नोंद आहे मित्रांनो दोन हजार अकराच्या आकडेवारीनुसार ती forty seven point five degree Celsius नोंदवण्यात आले आलेला आहे. बघा, म्हणजे गोंदिया डिस्टा गोंदिया जो डिस्ट्रिक्ट आहे हा हिवाळ्यामध्ये किती थंड होतो आहे आणि उन्हाळ्यामध्ये किती तापतो आहे. ओके, सो याची जी आहे तो आम्ही बघू शकतो आहे. आता जो पाऊस बघा, सो गोंदिया जिल्ह्यात प्रामुख्याने दक्षिण पश्चिम वाऱ्यांपासून पाऊस येतो. जे दक्षिण पश्चिम वारे आहेत मित्रांनो, या दक्षिण पश्चिमी वाऱ्यांपासून पाऊस येतो आहे. ओके, म्हणजेच नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून पाऊस येतो असे आपण म्हणू शकतो. ओके, त्याचप्रमाणे पावसाळी हंगाम हे जून ते सप्टेंबरपर्यंत असून माहे जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये सातत्याने सर्वाधिक पाऊस असतो. तर बघा या ठिकाणी आता हा जुलै महिना सुरूच आहे, तर आता ह्या महिन्यामध्ये आणि पुढील महिना म्हणजेच ऑगस्ट महिन्यामध्ये काय असतो या ठिकाणी सर्वाधिक पाऊस असतो. ओके, सो पावसाळी हंगाम हा जून ते सप्टेंबरमध्ये असतो. आता बऱ्यापैकी आपल्या या गोंदिया जिल्ह्यामध्ये बघा भाताची शेतीचं लागवडाची प्रोसेस आहे जुलै महिना सुरू असल्यामुळे सुरुवातसुद्धा झालेली आहे. ओके, आणि यातच सरकारने माझी लाडकी बहीण योजना आणलेली आहे आणि या माझी लाडकी बहीण योजना आणलेली असून या ठिकाणी लोक शेतीचं कामं करणार की माझी लाडकी बहीण योजनेसाठी कागदपत्र जमवणार हाच प्रश्न या ठिकाणी आहे. सो बघा, असो आपलं काम आहे अभ्यास करणे. सो पावसाळी हंगाम हा जून ते सप्टेंबर महिन्यापर्यंत असून माहे जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये सर्वाधिक पाऊस या ठिकाणी पडत असतोय. ओके, नेक्स्ट आहे बघा मित्रांनो, नेक्स्ट म्हणजे जे काही आपल्या या गोंदिया जिल्ह्यातील जे औद्योगिक विकास आहेत, ओके, आणि जे मोठे किंवा मध्यम प्रकल्प आहेत ते कोणकोणते प्रकल्प आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी बघूयात. सो सर्वप्रथम या ठिकाणी उद्योगाचे जे नाव आहे मित्रांनो, सो या ठिकाणी उद्योगाचे नाव म्हणजेच अदानी पॉवर लिमिटेड. कुठं आहे मित्रांनो तो, तर तो तिरोडा या ठिकाणी, तिरोडा या ठिकाणी आहे. Okay, so Adani power limited कुठं आहे, तर तिरोडा या ठिकाणी आहे. आणि उत्पादनाचे प्रकार म्हटलं तर काय, वीज निर्मिती त्याचं काय आहे, उत्पादनाचे प्रकार आहे या ठिकाणी. वीज निर्मिती काय मित्रांनो, उत्पादनाचे त्याचे प्रकार आहे. ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. सो उद्योगाचे नाव अदानी पॉवर लिमिटेड, कोणत्या तालुक्यामध्ये आहे, तर तिरोडा तालुक्यामध्ये आहे. आणि त्याचे प्रकार काय आहे, तर वीज निर्मिती करण्याचा हा काय करतोय, तर काम करतोय. ओके, चला नेक्स्ट बघूया. नेक्स्ट म्हणजेच काय, तर Maheshwari solvent extractions. Okay, Maheshwari solvent extractions प्रा लिमिटेड. सो स्थळ काय आहे मित्रांनो, तर स्थळ या ठिकाणी काय आहे, तर लक्ष्मीपूर खमारी या ठिकाणी आहे. कुठं, लक्ष्मीपूर खमारी या ठिकाणी आहे. आणि उत्पादनाचे जे प्रकार म्हटलं तर solvent extracted oil, solvent extracted oil या ठिकाणी मिळत असतोय. ओके, चला नेक्स्ट बघूया. नेक्स्ट म्हणजे खाण आणि खनिजे. तर आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या काही खाणी आहेत, ओके, आणि त्या खाणीमधून जे निघणारे खनिजे आहेत त्यांचं उत्पादन केलं जातं आहे. ओके, सो या ठिकाणी आपल्या सर्वांना माहीतच असणार की आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही खनिज संपत्ती सापडते, ओके, सो जे काही खनिज संपत्ती सापडते मित्रांनो, त्या खनिज संपत्तीचं म्हटलं तर सिक्स्टी पर्सेंट जो आहे, सिक्स्टी पर्सेंट हा आपल्या विदर्भामध्ये येतो आहे. ओके, सिक्स्टी पर्सेंट कुठं आपल्या विदर्भामध्ये येतो आहे. त्यामुळे साहजिकच आहे की गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रमुख खाणी आणि खनिजे असणार आहेत. ओके, सो या ठिकाणी बघा, जी नंबर वनचा खनिज आहे तो म्हणजेच लोह खनिज. ओके, सो लोह खनिज आणि या लोह खनिजाच्या ज्या काही खाणी आहेत त्या कुठं कुठं आहेत? तर खुर्शीपार आहे, धोबीटोला आहे, मानेगाव आहे आणि आमगाव आहे. Okay, again I will repeat, जो लोह खनिज आहे, ओके, सो या लोह खनिजाच्या खाणी गोंदिया जिल्ह्यामध्ये खुर्शीपार, धोबीटोला, मानेगाव, आमगाव. ओके, माझ्यासोबत परत एकदा रिपीट करा, पाठ होऊन जाईल. खुर्शीपार, धोबीटोला, मानेगाव, आमगाव. ओके, सो या प्रमुख चार गावांमध्ये लोह खनिजाचे या ठिकाणी काय तर खाणी सापडत आहेत. ओके, नेक्स्ट बघूया आपण. नेक्स्ट म्हणजे that is खनिज आहे आणि क्वाट्रेझिट. सो या ठिकाणी क्वाट्रेट आणि क्वाट्रेझिटसाठी जी काही खाण आहे मित्रांनो, ओके, सो ती खाण कुठं कुठं आहे? तर ती खाण आहे या ठिकाणी वडद आहे, ओके, देवटोला आहे आणि आमगाव आहे. ओके, सो वडद, गोंदिया, देवटोला आणि आमगाव. अगेन रिपीट करतो मित्रांनो, माझ्यासोबत परत एकदा म्हणा. खनिज आहे क्वाट्रेज, ओके, क्वाट्रेज आणि क्वाट्रेझिट. सो क्वाट्रे क्वाट्रेज आणि क्वाट्रेझिट, ओके, प्रोनाऊन्सिएशन बघा थोडं हार्ड आहे, परंतु प्रश्न या ठिकाणी असू. ओके, सो क्वाट्रेज आणि क्वाट्रेझिट याची जी खाण आहे मित्रांनो ती वडद, गोंदिया आणि देवटोला, त्याचप्रमाणे आमगाव या ठिकाणी आहे. ओके, नेक्स्ट बघा. नेक्स्ट आपण बघूया या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच गोंदिया जिल्ह्यातील साक्षरता. ओके, सो गोंदिया जिल्ह्यातील साक्षरता बघा मित्रांनो, या ठिकाणी गोंदिया जिल्ह्यातील जी साक्षरता बघितलं तर जी एकूण साक्षर साक्षरता आहे मित्रांनो या ठिकाणी eighty four point nine five आहे. किती आहे? Eighty four point nine five आहे. हिलाच आपण ॲप्रॉक्सिमेटली बघितलं तर एटी फाईव्ह पर्सेंटेज बोलू शकतोय. ओके, एटी फाईव्ह पर्सेंटेज आपण काय करू शकतो, बोलू शकतोय. ओके, सो जे आपली साक्षरता म्हटलं, गोंदिया जिल्ह्याची एकूण साक्षरता किती, जर तुम्हाला eighty four point nine five percent नाही राहिलं तर एटी फाईव्ह पर्सेंट राहिलं तर एटी फाईव्ह पर्सेंटवर क्लिक करायचं मित्रांनो. ओके, सो गोंदिया जिल्ह्याची जी साक्षरता आहे ती एटी फाईव्ह पर्सेंट आहे, बऱ्यापैकी साक्षरता आहे, तरीसुद्धा दोन हजार तेवीस एकविसाव्या शतकामध्ये ही कमीच आहे असं आपण चालू शकतो. ओके, सो त्याच्याप्रमाणे बघा या ठिकाणी एकूण साक्षरता आपण पंच्याऐंशी टक्के बघितलं, परंतु पुरुष साक्षरता किती आहे मग? तर मित्रांनो या ठिकाणी जी पुरुष साक्षरता आहे ती पुरुष साक्षरता आहे त्र्याऐंशी पूर्णांक पासष्ट. ओके, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. जर गोंदिया जिल्ह्यातील पुरुष साक्षरतेचं प्रमाण म्हटलं तर त्र्याऐंशी पूर्णांक पासष्ट आणि जर स्त्री साक्षरतेचं प्रमाण म्हटलं मित्रांनो तर स्त्री साक्षरतेचं प्रमाण आहे ते म्हणजेच sixty nine point five five. किती? तर स्त्री साक्षरतेचे प्रमाण आहे sixty nine point five five, पुरुष साक्षरतेचे प्रमाण आहे eighty three point five five. Okay, माझ्यासोबत रिपीट करा, तुमचं डबल बघण्याचा काही प्रश्नच नाही आहे. ओके, याच ठिकाणी सर्व आपण क्लिअर करून घेऊ. गोंदिया जिल्ह्याची एकूण साक्षरता म्हटलं तर पंच्याहत्तर टक्के, सॉरी एटी फाईव्ह पर्सेंट. त्याच्यामध्ये पुरुष साक्षरता म्हटलं तर त्र्याऐंशी पूर्णांक पासष्ट टक्के. त्याच्यामध्ये जर स्त्री साक्षरता म्हटलं मित्रांनो तर स्त्री साक्षरता म्हटलं तर sixty nine five five. Okay, total साक्षरता म्हटलं म्हटलं तर एटी फाईव्ह पर्सेंट, पुरुष साक्षरता म्हटलं तर eighty three percent and female साक्षरता म्हटलं तर sixty nine point five five percent. Okay, तर हा क्लिअर असू द्या. याच्यावर शंभर टक्के प्रश्न मला वाटतोय की नाईंटी नाईन पर्सेंट चान्सेस आहे. तर टोटल साक्षरता, स्त्री साक्षरता आणि पुरुष साक्षरता यांच्यापैकी एकदा तरी प्रश्न असू शकतोय. ओके, तर बघा या ठिकाणी हे होते महत्त्वाचे प्रश्न. या ठिकाणी टोटल आपण बघितले आहात. ओके, आणखी काही राहिला असेल तर कमेंट करून सांगा, परंतु माझ्या मते मी या ठिकाणी परिपूर्ण तुम्हाला जे पी डी एफ आहे, ओके, हे पी डी एफ बनवून आपल्याला परिपूर्णपणे या ठिकाणी मदत केलं असं या ठिकाणी मला वाटतंय. ओके, जर आणखीसुद्धा काही राहिलं असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि पुढील तुमची जी काही शुभे हा आहे लेखी एक्झाम आहे तर या लेखी एक्झामसाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि जर तुम्हाला असेच व्हिडिओ जर पाहत असतील तर आपण हा छोटासा प्रयत्न सुरू केला आहे तर आपण पंधरा पंधरा वीस वीस प्रश्नसुद्धा घेऊ शकतो आहे. ओके, तर तुम्हाला तुमच्या लेखी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा आणि thank you for watching. Thank you.